दहिवडी येथील श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांना पंधरा टक्के लाभांश जाहीर करण्यात आला. या आर्थिक वर्षांमध्ये संस्थेत विक्रमी पाच कोटी ऐंशी लाख रुपयांचा नफा झाल्याची माहिती संस्थेचे chairman Arun Gore, vice chairman Mamusheth Virkar यांनी दिली. सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. संस्थेचे सरव्यवस्थापक रणजित पोळ यांनी अहवाल वाचन केलं. यावेळी वेगवेगळे ठराव मांडण्यात आले. सर्व ठरावांना सभासदांनी मंजुरी दिली. बँकेच्या नवीन योजनांचा शुभारंभ संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आला. तसेच नवीन शाखा काढण्यास सभासदांची मंजुरी घेण्यात आली.
सिद्धनाथ पतसंस्थेच्या चौतीसाव्या वर्षाच्या वार्षिक मिटिंगच्या निमित्तानं आपण या संस्थेचे सर्व सभासद या ठिकाणी आपण आला त्याबद्दल मी प्रथम आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर स्वर्गीय बाबाजीराव पोळ काका यांनी स्थापन केलेले या सिद्धनाथ पतसंस्थेचं छोटंसं रोपडं आज वटवृक्षाप्रमाणे चोवीस शाखेमध्ये या संस्थेचं रूपांतर झालं. काही मध्यंतरी काय पाठीमागच्या संचालकाच्या काय अडचणी, तर मला त्यामध्ये जास्त वेळ घालवायचा नाही, पण आदरणीय भाऊ जयकुमार गोरे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जेव्हा सिद्धनाथ पतसंस्थेचे इलेक्शन लढलो आणि आम्ही निवडून आलो, त्यामुळं मी शंभर टक्के एवढंच सांगतो की भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि आम्हाला निवडून दिले, तुम्ही कुठल्याही गोष्टीची चिंता करू नका. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत सिद्धनाथ पतसंस्थेला कुठलीही तडाख, कुठलीही चुकीची गोष्ट होणार नाही. मी खात्रीशीर सांगतो की मी आज.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.